Nashik Lok Sabha मतदारसंघ गेल्या अनेक आठवड्यांपासून चर्चेत राहिलाय. महायुतीच्या जागा वाटपात सर्वाधिक रस्सीखेच याच मतदारसंघावरून झाली. महाविकास आघाडीनं या जागेवर उमेदवार खूप आधी जाहीर केला, त्यामुळे त्यांना प्रचारात आघाडी मिळाली. वेरूळचे मठाधिपती शांतिगिरी महाराज यांनी निवडणुकीत उडी घेतल्यानं तिरंगी लढत झाली. त्याचा फटका महायुतीला बसण्याची शक्यता आहे. त्यामुळे यंदा नाशिक लोकसभेत मशाल पेटण्याची चिन्ह आहेत. नाशिक मतदारसंघात एकसष्ट टक्के मतदान झालंय. नाशिक उत्तरमध्ये छप्पन्न टक्के, नाशिक मध्यमध्ये सत्तावन्न टक्के, नाशिक पश्चिममध्ये साठ टक्के, सिन्नरमध्ये अडुसष्ट टक्के, देवळालीत एकसष्ट टक्के, इगतपुरीत सहासष्ट टक्के मतदान झालंय. भाजपचा प्रभाव असलेल्या, त्यांचे मतदार असलेल्या तिन्ही मतदारसंघातील मतदान साठ टक्क्यांच्या आत राहिलंय, तर अन्य तिन्ही मतदारसंघातील मतदान साठ टक्क्यांच्या पुढे गेलंय. वाजेंच्या प्राबल्य असलेल्या सिन्नरमध्ये सर्वाधिक अडुसष्ट टक्के मतदान झालंय. त्याचा फायदा महाविकास आघाडीला होईल. गेल्या निवडणुकीत शांतिगिरी महाराजांनी गोडसेंना पाठिंबा दिला होता, त्यामुळे त्यांनी लोकसभा निवडणुकीत मोठा विजय साकारला. मात्र यंदा महाराजच निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत, त्यामुळे मतदानाच्या विभाजनाचा फटका गोडसेंना बसण्याची दाट शक्यता आहे. नाशिक शहर पूर्व, नाशिक शहर मध्य आणि नाशिक शहर पश्चिममध्ये गोडसे आणि वाजे यांच्यामध्ये काटेकी टक्कर झाली. विशेष म्हणजे या तिन्ही मतदारसंघामध्ये भाजपचे आमदार आहेत. शहरी मतदार मोदी फॅक्टरमुळे भाजपला मतदान करतो, पण नाशिक शहरातील मतदान बाहेर काढण्यात यंदा भाजपला अपयश आलंय. मतदारांनी निरुत्साह दाखवलाय. याचा फटका गोडसेंना बसू शकतो. शहरातील बाबाजी भक्त परिवार महाराजांच्या पाठीशी उभा राहिला, त्यांना तीस हजारांच्या आसपास मतं मिळू शकतात. नाशिकच्या ग्रामीण भागात मशाल चालल्याची चर्चा आहे. ठाकरे सेनेचे उमेदवार असलेले राजाभाऊ वाजे सिन्नरचे माजी आमदार आहेत. या भागात त्यांचं चांगलं वर्चस्व आहे, त्यामुळे या भागातील सत्तर टक्के मतदान वाजेंना गेल्याची चर्चा आहे. इगतपुरीमध्येही वाजेंनी आघाडी घेतल्याची चर्चा आहे. तर देवळाली सामना कट टू कट झालाय. शांतिगिरी महाराज शहरात तीस हजारांच्या आसपास तर ग्रामीण भागात सत्तर हजारांच्या आसपास मतदान घेऊ शकतात. बाबांना मानणारा मतदार आणि महायुतीचा मतदार सारखाच आहे. त्यामुळे गेल्या निवडणुकीवेळी धनुष्यबाणाला मिळालेली मतं यंदा बाबांच्या बादलीत जाण्याची शक्यता आहे. याचा थेट फटका दोन टर्म खासदार असलेल्या गोडसेंना बसू शकतो. त्यामुळे या लढतीत मशाल आघाडीवर असल्याच्या चर्चा आहेत. पण प्रत्यक्षात चार जूनला नेमका काय निकाल लागतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.